नमस्कार मित्रांनो, आज आपण निफ्टी आणखी बँक निफ्टीने कशा पद्धतीने मार्केटमध्ये मुवमेंट दिली हे आज आपण पाहणार आहोत. तसेच आपण रेग्युलर क्लासमध्ये जर कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकवतो, जे बेसिक ट्रेडिंग लेक्चर्स घेतो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला किती फायदा होतोय, विशेषतः बँक निफ्टी ट्रेडिंग करताना, हे सुद्धा आज आपण पाहूयात. तसेच उद्या आहे गुरुवार, उद्या आहे निफ्टीची एक्सपायरी. मग आपण पाहणार आहोत निफ्टीला कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत. आज आपल्या रडारवरती स्विंग ट्रेडिंगसाठी दोन ते तीन स्टॉक आलेले आहेत, त्याचं सुद्धा एक आपण छोटंसं डिस्कशन करणार आहोत. चला तर मग आपण चार्टवरती बघूयात. बँक निफ्टीचा आपण वन डे अनालिसिस केलं तर आपल्याला असं निदर्शनास येते, बँक निफ्टीने आज बावन्न हजारचा एक हाय केलेला आहे. तसेच एकावन्न हजार तीनशे अठ्ठ्याण्णव म्हणजे एकावन्न हजार चारशेला बँक निफ्टीने क्लोजिंग दिलेली आढळते. बँक निफ्टीने आज एक चांगली मुवमेंट दिलेली आढळते. बँक निफ्टीला आपण ज्यावेळेला ट्रेडिंग करतो त्यावेळेला आपल्याला असं निदर्शनास येतं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बँक निफ्टीने पन्नास हजार पाचशे येथे ओपनिंग घेऊन एक म्हणजेच कालच्या क्लोजिंगला एक छान कॅन्डल बनवलेली दिसून येते. ही कॅन्डल होती टी बार कॅन्डल. या टी बार कॅन्डलवरती बँक निफ्टीने एक खूप स्ट्रॉंग मुवमेंट दिलेली दिसून येते व त्यानंतर वन साइडेड सुमारे पाचशे पॉईंटची मुवमेंट दिलेली दिसून येते. पन्नास हजार पाचशेला सपोर्ट घेतल्यानंतर दिसून येते आपल्याला वन साइडेड सुमारे पाचशे ते सहाशे पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे व एकावन्न हजार दोनशेला बँक निफ्टीने रेजिस्टन्स घेतलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं एकावन्न हजार दोनशे, एकावन्न हजार पाचशे, त्यानंतर बावन्न हजार हे बँक निफ्टीसाठी येणारे रेजिस्टन्स असणार आहेत. एकावन्न हजार दोनशे हा रेजिस्टन्स होता, कारण की पाठीमागं आपण जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की बँक निफ्टीने एकावन्न हजार शंभर ते एकावन्न हजार दोनशे दरम्यान ऑल टाइम हाय केलेला होता. त्यावरून मी एकावन्न हजार दोनशे हा एक अंदाज बांधला होता. बँक निफ्टीने एकावन्न हजार शंभर ते दोनशेच्या रेंजमध्ये एक चांगली मुवमेंट दिली, परंतु ती सस्टेन करू शकली नाही व पुन्हा पन्नास हजार सहाशे पर्यंत बँक निफ्टी खाली आलेली दिसून येते. आपण तीन मिनिटाची कॅन्डलस्टिक पाहिल्यास आपल्याला असं निदर्शनास येतं की बँक निफ्टीने तीन मिनिटाच्या कॅन्डलस्टिकवरती सकाळी एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल इथं बनवलेली आहे व त्यानंतर वन साइडेड एक मुवमेंट दिलेली आहे. इथं वन साइडेड मुवमेंट झाल्यानंतर बँक निफ्टीने एक स्ट्रॉंग पुन्हा रेजिस्टन्स कॅन्डल बनवलेली आहे. अशा वेळेला आपण इथं एंट्री मारली, इथला वरचा स्टॉप लॉस लावून वन साइडेड सकाळच्या ओपनिंग पर्यंत बँक निफ्टीने ते पुन्हा एकदा स्ट्रॉंग रेजिस्टन्स कॅन्डल बनवल्यानंतर आपण इथं ट्रेडमधून एक्झिट होणं अपेक्षित होतं. आपण क्लासमध्ये डिस्कस केल्याप्रमाणे बँक निफ्टीने त्या पद्धतीने मुवमेंट दिलेली दिसून येते. एकूणच काय की आपण जर स्टडी चांगला केला तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. आपण इथं पाहू शकतो की बँक निफ्टीने पुन्हा दुपारी एक स्ट्रॉंग ब्रेकआउट मुवमेंट दिलेली आहे. तीन मिनिटाच्या कॅन्डलवरती स्ट्रॉंग ब्रेकआउट मुवमेंट दिले दिलेली दिसून येते. अशा वेळेला एक स्ट्रॉंग रिजेक्शन कॅन्डल व त्यानंतर इनगल्फिंग कॅन्डल बनवून बँक निफ्टीने ब्रेकआउट दिलेला आहे. अशा वेळेला आपण या ब्रेकआउटमध्ये एंट्री घेणं अपेक्षित आहे व ब्रेकआउटमध्ये एंट्री घेतल्यानंतर वन साइडेड बँक बँक निफ्टीने सुमारे पाचशे ते आठशे पॉईंटची मुवमेंट दिलेली दिसून येते. वन साइडेड बँक निफ्टी इथे गेलेला आहे व त्यानंतर एकावन्न हजार नऊशे चाळीसला म्हणजेच बावन्न हजारचा रेजिस्टन्स जवळ गेल्यानंतर बँक निफ्टीने पुन्हा one sided down side movement तीनशे ते चारशे पॉईंटची दिलेली पुन्हा दिसून येते. अशा वेळेला आपण ट्रेडिंग करताना ही इनगल्फिंग कॅन्डल आहे, इनगल्फिंग कॅन्डलमध्ये एंट्री करून त्याचा वर हाय जो आहे हा स्टॉप लॉस लावून वन साइडेड आपण मुवमेंट कॅच करू शकतो. अशा पद्धतीने आज आपण ट्रेडिंग केल्यास आपल्याला तीन ते चार चांगले ट्रेड आलेले दिसून येतात. आपल्या क्लासमध्ये आपण नेहमी कॅन्डलस्टिक अनालिसिस, कॅन्डलस्टिक पॅटर्नवरती भर देतो. मी स्वतः टेक्निकल अनालिसिसवरती खूप भर देतो व टेक्निकल अनालिसिसचा फायदा एक असतो, आपण इंडिकेटर्स वापरले तर आपले स्टॉप लॉस मोठे लागतात, परंतु जर कॅन्डलस्टिकवरतीच आपण प्रॉपर ट्रेड घेतले तर आपले स्टॉप लॉस लहान लहान लागतात. तर अशा वेळेला आपण ट्रेड करताना नेहमी आठवणीत ठेवणं गरजेचं आहे की आपण कॅन्डलस्टिकच्या वरती ट्रेड करणं अपेक्षित आहे. तर आज आपण पाहिलं आता की काल आपण जे अनालिसिस केलं होतं त्यानुसार आपण रेजिस्टन्स आणखी लेवल्स पाहिल्यानंतर त्या लेवल्सचा जर आपण अभ्यास केला तर आपण चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो. आपण आता बँक निफ्टीसाठी उद्याच्या लेवल्स कुठल्या महत्त्वाच्या आहेत त्या पाहून घेऊयात. आज बँक निफ्टीचा जो ओपन आहे तो पन्नास हजार पाचशे सायकोलॉजिकल तसेच आजचा ओपन असल्यामुळे खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. बँक निफ्टीने इथे सकाळी ओपनिंग केल्यानंतर एक पाचशे पॉईंटची मुवमेंट देऊन परत बँक निफ्टी खाली आला व तिथं सपोर्ट तिथं सपोर्ट घेऊन परत रिव्हर्सला गेलेला आहे. अशा वेळेला पन्नास हजार पाचशे हा रेजिस्टन्स सपोर्ट म्हणून खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. आजचा जो हाय आहे तो सुमारे बावन्न हजारचा रेजिस्टन्स सपोर्ट खूप महत्त्वाची भूमिका उद्या बजावू शकणार आहे. तसेच आजचा क्लोज आहे एकावन्न हजार पाचशे, हा उद्यासाठी सपोर्ट आणखी रेजिस्टन्सची खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकणार आहे. एकावन्न हजार जो सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आणखी सपोर्ट महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. अशा पद्धतीने आज आपण बघू शकतो ज्या चार लेवल आहेत, ज्या सायकोलॉजिकल लेवल सुद्धा आहेत, आणखी बँक निफ्टीने आज सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून खूप महत्त्वाची भूमिका बजावलेल्या सुद्धा लेवल आहेत. त्या म्हणजे बावन्न हजार, एकावन्न हजार पाचशे, त्यानंतर एकावन्न हजार आणि पन्नास हजार पाचशे या चार रेंज उद्यासाठी आपल्याला ट्रेडिंग करताना खूप महत्त्वाच्या भूमिका बजावताना दिसून येणार आहेत. आपण बँक निफ्टी बरोबर निफ्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
निफ्टीने आज सुरुवातीला डाऊन साईडने एक मुवमेंट दिलेली दिसून येते, त्यानंतर निफ्टी सुद्धा वरती गेली, परंतु आजचा जो हाय होता व ओपन होता तेवीस हजार सहाशे तिथे निफ्टी सस्टेन करू शकली नाही व त्यानंतर परत एक वन साइडेड निफ्टीने डाऊन साईडला मूव दिलेली दिसून येते. निफ्टीने डेली टाइम फ्रेमवरती एक इनगल्फिंग टाईप कॅन्डल बनवलेली दिसून येते. अशा वेळेला निफ्टी ट्रेडिंग करत असताना कमी क्वांटिटीने ट्रेड करणं अपेक्षित आहे. निफ्टीसाठी उद्या ज्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत त्या आपण बघूयात. आजचा जो हाय आहे तो निफ्टीचा ऑल टाइम हाय आहे. त्याचबरोबर आजचा जो लो आहे तो निफ्टीसाठी उद्या महत्त्वाची रेंज ठरू शकतोय. त्यानंतर पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम बघितल्यास निफ्टी एका रेंजमध्ये सपोर्ट घेऊन जाताना दिसत आहे. एक ट्रेंड लाईन फॉलो करताना निफ्टी दिसत आहे पंधरा मिनिटाची. ही ट्रेंड लाईन जर ब्रेकआउट ब्रेकडाऊन जर झाला तर निफ्टी तेवीस हजार तीनशे पर्यंत परत खाली येऊ शकते. ही ट्रेंड लाईन उद्या ब्रेकआउट होते का आपण पाहणं गरजेचं आहे. निफ्टी जर इथं कन्सोलिडेशन होऊन खाली आला तर एक मोठी मुवमेंट दोनशे ते तीनशे पॉईंटची मिळू शकते. त्यामुळे ही ट्रेंड लाईन पाहणं उद्या खूप आवश्यक आहे. निफ्टी येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही जर ट्रेंड लाईन डाऊन साईडला ब्रेक केली तर तेवीस हजार शंभर ते दीडशे पर्यंत खाली येऊ शकते. पाच मिनिटाचा कॅन्डल्स पाहिल्यास आपल्याला असं लक्षात येतं की निफ्टीसाठी उद्या तेवीस हजार चारशे तसेच आजचा जो हाय आहे तेवीस हजार सहाशे चाळीस या दोन रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत. तसेच निफ्टीचा आजचा जो क्लोज आहे तेवीस हजार पाचशे हा खूप महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून उपयोगी ठरणार आहे. या रेंजमध्ये मार्केट ओपन झाल्यास <clears throat> पंधरा मिनिटाची आपण जी ट्रेंड लाईन डिस्कस केली त्यानुसार जर त्या ट्रेंड लाईन कोणत्या कॅन्डलस्टिक कशी पॅटर्न बनतात त्यानुसार आपण जर ट्रेड घेतला तर आपल्याला निश्चितच उद्या फायदा होऊ शकतो. निफ्टीवरती ट्रेड करताना उद्या बुलिश साईडला ट्रेड करताना थोडंसं कॉन्शियस राहून ट्रेड करणं अपेक्षित आहे. आणखी निफ्टीच्या ज्या कॅन्डलस्टिक बनतात त्यानुसार ट्रेड घेणं अपेक्षित आहे. आता आपण रडारवरती आलेले काही स्टॉक बघूयात. आपल्या रडारवरती मिटकॉन नावाचा एक स्टॉक आलेला आहे. मी स्वतः पोर्टफोलिओमध्ये माझ्या मिटकॉन हा स्टॉक ॲड करत आहे. मिटकॉन या स्टॉक स्टॉकने एक स्ट्रॉंग पॅटर्न ब्रेकआउट दिलेला दिसून येतो. अशा वेळेला आपण जी ब्रेकआउट कॅन्डल आहे त्या ब्रेकआउट कॅन्डलचा आजचा जो क्लोज आहे तो एंट्री पॉईंट मानून उद्या एकशे ब्याऐंशी पॉईंट पासष्टला मी एंट्री घेणार आहे. तर दोनशे एकोणीस दोनशे वीस हे आपलं टार्गेट असणार आहे. एकशे एकोणसत्तर पॉईंट साठ मी एक माझा स्टॉप लॉस लावत आहे. मी ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग करत असल्यामुळे मी कॅन्डलचा हाफ कॅन्डल हा स्टॉप लॉस लावत आहे. तुम्ही तुमचे जे फायनान्शियल ॲडवायझर्स आहेत त्यांचा एकदा सल्ला घेऊन तुम्ही या स्टॉकविषयी थोडासा स्टडी करून तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक ॲड करणं गरजेचं आहे. एकूणच या स्टॉकमधून आपल्याला वन हॅश टू थ्री म्हणजे सुमारे एकास तीन असा रिस्क रिवॉर्ड रेशो साध्य होणार आहे. आज आलेला आपला दुसरा स्टॉक आहे संधुमा. या स्टॉकने कप अँड हँडल पॅटर्न बनवलेला दिसून येतोय. ड्रॉइंग केल्यास असं आपल्याला दिसून येते की ह्या पॅटर्नने एक कप आणखी हँडल पॅटर्न बनवलेला आहे व ब्रेकआउट दिलेला आहे. अशा वेळेला हा जो कप आहे याच्या बेसपासून आपण वरतीपर्यंत टार्गेट ठेवू शकतो. यानुसार संधुमा या स्टॉकसाठी आपण सुमारे चाळीस टक्के अपसाईडचं टार्गेट ठेवू शकतो व आपण स्टॉप लॉस सुमारे चार टक्केपर्यंत स्टॉप लॉस ठेवू शकतो. चाळीस टक्केचं टार्गेट पकडल्यास सुमारे वन हॅश टू नाईन ते वन हॅश टू टेन पर्यंत आपल्याला प्रॉफिट मिळू शकतो. तर संधुमा हा आज आपल्या रडारवरती आलेला दुसरा स्टॉक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, आणखी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.